सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना मला विचारायचे आहे की म्हणजे ज्या बहिणींना पती आणि वडील आहेत अशा बहिणींना पण विचारते आहे आणि ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत किंवा ज्या बहिणी एकल आहेत आणि ज्या बहिणी घटस्फोटित आहे, तरी परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, अशा सर्व बहिणींनी ekyc केली का? तर ज्या बहिणींची ekyc राहिली असेल त्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगत आहे. तर लाडक्या बहिणींचे खूप प्रश्न येत आहेत, खूप कमेंट येत आहेत. तर लाडक्या बहिणी, आता अजून नवीन वेबसाईट आलेली नाही आहे, तर नवीन वेबसाईट येते तोपर्यंत तुम्ही थांबा, वाट बघा, तुम्ही गडबड करू नका. काय होतं, तुम्ही जर गडबडीमध्ये जर ekyc करायला गेलात आणि पुन्हा चूक झाली तर त्यामध्ये एडिटचे ऑप्शन उपलब्ध नाही आहे, त्यामुळे थांबा जरा आणि वाट बघा. हां.